अकरा वर्षाचा मुलगा, जंगलातील अरुंद पायवाट आणि अचानक बिबट्याची झडप, त्या एका क्षणात जीव वाचवणारे दप्तर, धाडस आणि समय सूचकता. नेमकं काय घडलं त्या क्षणी, हा थरार ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. पालघरमधील विक्रमगड तालुक्यातील उतावळी आदर्श विद्यालयाचा विद्यार्थी, फक्त अकरा वर्षाचा मयंक विष्णू कुवरा, दररोज सकाळी चार किलोमीटरची जंगलातील पायवाट ओलांडून तो शाळेत जात असतो आणि संध्याकाळी तेवढाच प्रवास करत असतो. त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे पडवीपाडा वस्तीकडे परतत होता. संध्याकाळचे सावट, जंगलात अजब शांतता, फक्त पानांची सळसळ. मयंकला किंचितही अंदाज नव्हता की झाडीत एक बिबट्या त्याच्यावर नजर ठेवून बसलेला आहे. अचानक घर्र असा किंकाळणारा आवाज करत बिबट्या मागून झडप टाकतो. क्षणभरात सगळं धुसर होतं. अकरा वर्षाचा मुलगा भांबावून जातो, पण त्याच्याकडे एका क्षणात सगळं बदलून टाकणारं शस्त्र होतं, त्याचं दप्तर. बिबट्याचे तीक्ष्ण पुढचे पाय थेट मयंकच्या पाठीवर बसतात, पण दप्तर अडथळा बनतं. त्याचा जीव वाचतो, पण हात मात्र बिबट्याच्या नखाने चिरले जातात. रक्त वाहू लागतं, असह्य वेदना. पण मयंक थरकाप खात नाही. तो पूर्णपणे जोरात ओरडतो, आ. त्याचे मित्र आवाज ऐकून धावत येतात. ते बिबट्यावर जोरदार दगडफेक सुरू करतात. अचानक झालेल्या प्रतिकारामुळे बिबट्या घाबरतो आणि जंगलात धूम ठोकतो. गुराखी आणि गावकरी धावत येतात. सगळं गाव हादरतं. मयंकला तातडीनं विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं जातं. त्याच्या हाताला अनेक टाके, पण जीव धोक्यातून बाहेर आहे. फक्त सोळा वर्षाचा मुलगा, जंगलातील अंधार, बिबट्याचा हल्ला, वेदना, तरीही शांतता, धाडस आणि समय सूचकता. आज संपूर्ण भागात त्याच्या धाडसाची चर्चा सुरू आहे. वन विभागाला पिंजरा लावण्याची मागणी सुरू केलेली आहे, तर गावात भीती. पण एक गोष्ट मात्र सिद्ध झाली, धाडस हे वयावर नसतं, मनातल्या जिद्दीवर असतं. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा. अपडेट राहा. धन्यवाद.